स्वामी समर्थ. तर आपण यूट्यूब चॅनल ओपन केला की आपल्याला लगेच प्रश्न पडतो की आपला चॅनल कधी मॉनिटाईज होईल. तर प्रत्येकाचा चॅनल हा लवकर मॉनिटाईज होईलच असं नाही, काहींचा उशिरा होतो तर काहींचा लवकर होतो. लवकर कसा करायचा तर ते आपल्यासुद्धा हातात आहे, तर पुढे मी सांगते. तर यूट्यूब चॅनल कसा मॉनिटाईज करायचा, म्हणजे व्ह्यूनी चॅनल मॉनिटाईज होतो का? तर मला एक कमेंट आली होती काल, तर एका ताईने मला कमेंट केली होती की ताई किती व्ह्यू आल्यावर आपला चॅनल मॉनिटाईज होतो. तर ताई सगळ्यात अगोदर तुम्हाला हे सांगायचे आहे की आपल्या चॅनलवरती किती व्ह्यू येतात हे जास्त महत्त्वाचं नसतं. महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहेत की आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम हा महत्त्वाचा आहे. हा क्रायटेरिया पूर्ण झाल्यावर आपल्याला यूट्यूब चॅनल हा मॉनिटाईज करावा लागतो. किती व्ह्यूज येतात हे जास्त महत्त्वाचं नसतं. तर व्ह्यूज येतात तर ते असं काउंट पण म्हणजे आपण सांगू पण शकत नाही की 10,000 किंवा 1 लाख व्ह्यूने आपला चॅनल मॉनिटाईज होतो असं नाही सांगू शकत. त्याला वॉच टाईमच पूर्ण करावा लागतो. तर व्ह्यूजने म्हणजे आता तुम्ही बघू शकता 3 महिन्यांमध्ये, म्हणजे जर चॅनल ओपन केला तर पहिल्या 3 महिन्यांमध्ये व्ह्यूने चॅनल मॉनिटाईज होतो. म्हणजे कसा तर ते सांगते. फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आणि शॉर्ट व्हिडिओ जर तुमचे जास्त व्हायरलला गेले तर 3 मिलियन व्ह्यू लागतात शॉर्ट व्हिडिओसाठी आणि 1000 सबस्क्राईब किंवा 500 सबस्क्राईबमध्ये सुद्धा चॅनल मग मॉनिटाईज होतो. पण 3 महिन्याच्या आतमध्ये, 3 महिन्याच्या पुढे गेल्यावर मग शॉर्टने चॅनल मॉनिटाईज होत नाही, म्हणजे व्ह्यूज तिथे काहीच उपयोगाचे नसतात. तर तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण तो कोणत्या बाबतीत, तर तो शॉर्ट व्हिडिओ आपण जे टाकतो त्यासाठी. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जर टाकले तर 3 मिलियन जर व्ह्यू आले तुमचे 3 महिन्यांमध्ये तरच चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो, नाहीतर 3 महिन्यानंतर मग आपल्याला 4000 वॉच टाईमच हा कंप्लीट करावा लागतो, ते पण 1 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे लास्ट 365 दिवस. तर त्या दिवसांमध्ये आपल्याला चॅनल मॉनिटाईज करावा लागतो आणि 1000 सबस्क्राईब. तर ही गोष्ट सोपी आहे, तर ती आपल्या हातात आहे. तर कशी मी ते सांगते. तर आपल्याला रोज व्हिडिओ टाकायचे आहेत, डेली व्हिडिओ टाकायचे आहेत, लॉंग व्हिडिओ, आणि जास्तीत जास्त मोठे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. कारण लोक तुमचा जास्त म्हणजे 8 मिनिटाच्या वरती व्हिडिओ टाकायचा आहे तुम्हाला. तर तुमचा व्हिडिओ जर 10 मिनिटाचा, उदाहरण देते, 10 मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर लोक पळून पळून म्हणजे 2xने पळवतात किंवा स्किप करत करत पळवतात, तर तुमचा कमीत कमी 3 किंवा 4 मिनिटाचा व्हिडिओ तरी बघितला जाईल, मग तेवढा तुम्हाला वॉच टाईम मिळणार आहे. जर तुम्ही 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा जर व्हिडिओ टाकला तर कुठून वॉच टाईम तुमचा कंप्लीट होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगते, चॅनल ओपन केला की सगळ्यात अगोदर शॉर्ट व्हिडिओ जर आपण टाकले आणि व्ह्यूज जर चांगले आले तर आपला चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. आणि जर 3 महिने झाले तर शॉर्ट व्हिडिओकडे जास्त लक्ष न देता, म्हणजे टाका, टाकू नका मी असं नाही म्हणणार, टाका, कारण सबस्क्राईब मिळतात आपल्या शॉर्ट व्हिडिओमुळे. तर शॉर्ट व्हिडिओ टाकायचे पण किती, तर तुम्हाला आठवड्यातून 2-3 व्हिडिओ तुम्ही शॉर्ट टाकू शकता, डेली टाकायची गरज नाही. मग तुम्हाला 3 महिन्यानंतर तुम्हाला वॉच टाईमच कंप्लीट करून तुम्हाला तुमचा चॅनल मॉनिटाईज करायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त फोकस हा लॉंग व्हिडिओकडे द्या, म्हणजे जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वॉच टाईम हा वाढेल. खूप सोपं आहे, हे आपल्या हातात आहे आणि आपण खूप घाबरतो, घाबरण्याची काहीसुद्धा आवश्यकता नाही आणि असं पण हार मानायची नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या व्हिडिओंना जर 2-4 व्हिडिओंना जर लगातार व्ह्यूज कमी आले तर कदाचित तुमचा 5वा 6वा व्हिडिओसुद्धा व्हायरल जाऊ शकतो, त्या व्हिडिओला चांगले व्ह्यू येऊ शकतात. सगळ्यांच्याच बाबतीत तसं आहे, किती मोठे यूट्यूबर्स असू देत, म्हणजे जे फेमस आहेत त्यांचं नाही सांगत मी, पण जे आपल्यासारखे आहेत तर कमी व्ह्यूज येतात काही व्हिडिओंना, तर काही व्हिडिओंना खूप चांगले व्ह्यूज येतात. आता कसं असतं, आठवड्यामध्ये म्हणजे महिन्याभरामध्ये 15 दिवस हे कमी व्ह्यूज येतात सगळ्यांच्याच चॅनलला, आणि म्हणजे सर्वसामान्य जे आपल्यासारखे आहेत त्यांचं सांगते मी, मोठ्या यूट्यूबरांचं सांगत नाही, कारण त्यांना ते येतातच व्ह्यूज आणि 15 दिवसांमध्ये पुढच्या व्ह्यूज चांगले येतात, म्हणजे असं होत असतं, अपडाऊन असं होत असतं. त्यामुळे नाराज कुठे व्हायचं नाही, फक्त व्हिडिओ टाकायचा आहे आणि चांगला कंटेंट निवडायचा आहे. जर तुमचा चांगला कंटेंट असेल तर लोकं तुमचा व्हिडिओ वॉच करणार आहेत, आणि जर चांगला व्हिडिओ नसेल म्हणजे सॉरी कंटेंट चांगला नसेल तर कोणीसुद्धा तुमचा व्हिडिओ बघणार नाही. आणि काय महत्त्वाचं आहे व्हिडिओमध्ये हे जास्त आपल्याला फोकस करायचं आहे, लोकांना काय महत्त्वाची माहिती आपल्याला देता येईल ते जास्त लक्ष तिकडे द्यायचं आहे, कारण काहीतरी आपल्याकडून लोकांना पाहिजे असतं, म्हणजे माहिती. त्यामुळे चांगला कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करा. तर मला त्या ताईंनी काल विचारलं, कदाचित त्यांनी अजून हे केलं नसेल, काय म्हणतात त्याला, माहिती घेतली नसेल की किती व्ह्यूजने चॅनल मॉनिटाईज होतो. तर आता लक्षात आलं असेल, कारण मी सोपं एकदम करून सांगितलेलं आहे. आणि एका ताईने मला एक कमेंट केली होती की माझा वॉच टाईम कमी कमी होत जातोय, तर त्याला एक कारण आहे ताई, तसं मी कमेंटमध्ये सांगितले मला वाटतं, पण आत्ता सांगते. तर वॉच टाईम कमी होण्याची कारणे काय आहेत, तर तुमच्या चॅनलला कदाचित 1 वर्ष, म्हणजे तुमचं नाही बाकीच्यांना पण मी हे सांगते, वॉच टाईम कमी का होतो आपला, रोजचा. तर त्याच्यामागे एक कारण आहे. जर तुमच्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झालं तर तुमचा वॉच टाईम हा नंतर पुढच्या दिवसापासून लगेच मायनस मायनस होत जात असतो आणि पुढे जसे जसे तुम्ही व्हिडिओ टाकाल तसे ते वाढत पण असतो, पण मागचा वॉच टाईम जो असतो पहिल्या दिवसांचा तो मायनस मायनस होत जातो. आणि मग आपल्याला कळतं की आपण घाबरतो लगेच, की आपल्याला असं कळतं वाटतं की आपला वॉच टाईम का कमी होत आहे. मग असं जर कमी झाला तर आपला 4000 तास वॉच टाईम कधी कंप्लीट होणार, ही पण भीती असते आपल्याला. तर त्याच्यामागे हेच कारण आहे की एक वर्ष जर चॅनलला झालं तर आपला वॉच टाईम हा मायनस मायनस होत असतो. त्यामुळे शक्य असेल तर एका वर्षाच्या आतमध्ये चॅनल आपल्याला मॉनिटाईज करायचं आहे. काय करायचं आहे, काहीसुद्धा अवघड नाही, फक्त व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. आणि असे व्हिडिओ अपलोड करा की आपल्या व्हिडिओतून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे किंवा काही असं गैरवापर, काही कुठलेही असे शब्द काय म्हणतात त्याला, अपशब्द बोलायचे नाही किंवा आपल्याकडून कोणालाही कोणाचंही मन दुखावलं नाही पाहिजे. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. सोशल मीडिया आहे त्यामुळे प्रत्येक शब्द हा जपून वापरायचा असतो. आणि कसं असतं, प्रयत्न कधीही सोडायचे नसतात. मी कायम सांगत आलेली आहे, प्रयत्न करत राहा. मी सुद्धा ह्यातून गेलेली आहे. माझासुद्धा वॉच टाईम मी कसा वाढवला तर ते सांगते थोडक्यामध्ये. बऱ्याच व्हिडिओमध्ये तसं मी सांगितलेलं आहे. माझा एकच व्हिडिओ व्हायरलला गेला आणि त्यातून मला खूप जास्त वॉच टाईम मिळालेला आहे. जर मला कधी वेळ मिळाला तर मी नक्कीच तो थोडासा शॉर्ट तुम्हाला दाखवेल त्या एका व्हिडिओचा, म्हणजे किती त्या व्हिडिओला मला सबस्क्राईब मिळाले आहे, किती वॉच टाईम मिळालेला आहे आणि किती व्ह्यूज आलेले आहेत एका व्हिडिओने. त्यामुळे नाराज व्हायचं नसतं. कधी कधी आपण जर 10-15 व्हिडिओ जर टाकले तर आपला एक व्हिडिओ असा असतो की व्हायरलला जातो आणि त्यातून आपल्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि जुने व्हिडिओ जे असतात ते पण कधी डिलीट करू नका, कारण नंतर कधीसुद्धा भविष्यात ते व्हिडिओसुद्धा व्हायरलला जाऊ शकतात. आणि असंच एक माझा एक व्हिडिओ पण आहे, तर मला दाखवता आला तर मी तो पण दाखवेल. मी 2 महिन्यापूर्वी मी टाकलेला होता आणि त्याला फक्त 1200 व्ह्यूज होते. आता त्या व्हिडिओला 4000 प्लस व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे आत्ता जस्ट पळायला लागला आहे तो व्हिडिओ थोडा थोडा, म्हणजे कधी व्ह्यूज येतील सांगता येत नसतात, त्यामुळे व्हिडिओ डिलीट करत जाऊ नका. आणि काही वाटलं अजून तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की माहिती देईल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.